नमस्कार मंडळी, मी संधिनी तुमचं सर्वांचं स्वागत करते N S Patil family चॅनलवरती. तर आज आम्ही सर्व महिला मंडळ आलो आहोत एकविरा आईच्या दर्शनाला.
आई एकवीरा काय सांगू तुला, आई एकवीरा काय सांगू तुला, तुझी आठवण येते रोज मला, तुझी आठवण येते रोज मला. आई नमन तुला गो करतो आम्ही, नाना नारे नारे ओटी भरतो आम्ही. आई नमन तुला गो करतो आम्ही, नाना नारे नारे ओटी भरतो आम्ही. आहे तू करले डोंगर, आई आयलो तुझे मी दर्शनाला. आई एकवीरा काय सांगू तुला, आई एकवीरा काय.
मस्त दर्शन झालेलं आहे आणि आता आम्ही निघालो आहोत परत दुसऱ्या ठिकाणी जाण्यासाठी. आणि ही आता आमची शिलात्या आहे, ती सांगणार आहे कुठे आता आम्ही दुसऱ्या ठिकाणी जाणार आहे. तर आता
आणि डिश दिली आणि ही डिश खाली आहे. आता काय डिश मध्ये दिल्यावर दाखवू.
येताय का? अरे चला ना. मी निघालो, तुम्ही येता का? माझ्या साईला भेटाया तुम्ही येता का? धाडलं बोलावण जणू साईन, ये म्हणाला तो पालखी घेऊन, केली त्यान आज्ञा मला.
बघा आमचं महिला मंडळ कसं नाचतंय.
ही शिला मामी भाची नाचत आहेत मस्त. आपली मम्मी प्रति शिर्डी झाली, आता आपण कुठे आलो आहोत?
गगनगिरी महाराज. इथे आमचे गोपी काका उभे आहेत. एवढे असतात रे. आणि या सगळ्या
जावई तर घरी गेलाय, अंकल मजा आहे त्यांची दोघांची. गगनगिरी मठात आल्यानंतर खूप प्रसन्न वाटते, खूप इकडे शांतता आहे, खूप रिलॅक्स फील होते इकडे आल्यानंतर. इकडचा व्ह्यू पण खूप सुंदर आहे. गगनगिरी महाराजला आम्ही फर्स्ट टाइम आलो आणि आमचा एक्सपिरियन्स खूप सुंदर होता, आम्हाला खूप प्रसन्न वाटलं. श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
नाही, आम्ही नाही खाला, मला मला स्पेशल आणला.
आत्याला गोळा खायचा होता म्हणून मी आत्यासाठी गोळा घेऊन आलेली आहे.
आणि आता आता आमची गोळा खाणार आहे.
आता आत्या आमची गोळा खाणार आहे. आम्ही आलो आहोत महाडचा गणपतीला पुण्याला. त्याच्या पहिले आम्ही केलं एकविरा, नंतर प्रतिशिर्डी, गगनगिरी महाराज. आता आता आमचा लास्ट डेस्टिनेशन आहे
वरद विनायक.
महडचा वरद विनायक मंदिरमध्ये आमचं दर्शन झालेलं आहे आणि आता आम्ही चाललो आहोत रिटर्न घरी.